नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटाच्या जो जुना बोगदा आहे त्याच्या उताराला. या ठिकाणी गटर लाईनवरती टाकलेले झाकणं महामार्गावरती गटर लाईनवरती टाकलेली झाकणं फोडून यामधील गज चोरण्याचा प्रकार या ठिकाणी चालू आहे. संबंधित प्रशासनाने NHI यांनी याकडे थोडंसं लक्ष द्यावं, स्थानिक प्रशासनाने देखील. आपण बघू शकताय कशा प्रकारे यांनी गज फोडून घाणाच्या साह्याने 4-5 मुलं या ठिकाणी हे कृत्य करत होती. गज बाजूला केलेले आहेत. जितकं कष्ट संबंधित प्रशासनाला झालं नाही त्यापेक्षा जास्त कष्ट घेऊन हा प्रकार चोरी करण्याचा या ठिकाणी चालू आहे.